पावसामुळं जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाला लागली गळती सरकारची आर्थिक अडचण असल्यामुळं सरकार, असल्या सरकार दिवाळखोरीमध्ये असल्यामुळं जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाकडे प्रशासनाचं दुर्लक्ष झालं असावं माजी मंत्री एकनाथ खडसे यांचा सवाल मंत्र्यांच्या कार्यालयावर बंगल्यावर दुरुस्तीसाठी पैसे मात्र जिल्हाधिकारी कार्यालया दुरुस्तीकडे प्रशासनाकडे पैसे नाहीत का माजी मंत्री एकनाथ खडसे जळगाव शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयाला गळती लागली असून यावर माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी म्हटलंय सरकारचे आर्थिक अडचण असल्यामुळे सरकार दिवाळखोरी मध्ये असल्यामुळे याकडे दुर्लक्ष झाले असावे सरकारच्या मंत्र्यांच्या बंगल्यावर व कार्यालयावर खर्च होतोय मात्र जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयात गळती लागल्या आहेत असा खोचक टोला माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी प्रशासनाला लगावला कार्यालयामध्ये भेट देण्यासाठी आलं असतं पाहतो की जिल्हाधिकारी परिसरामधला सर्व जे आहे कार्यालयामध्ये ला गळती लागलेली आहे सर्व दूर ओला आहे आणि मला वाटतं की सरकारची याच्याकडे आर्थिक अडचण असल्यामुळे दुर्लक्ष दिसत आहे सरकार दिवाळखोरीत असल्यामुळे सरकारच्या मंत्र्यांच्या बंगल्यावर बाकी खर्च होतो आहे संत्रांच्या मंत्र्यांच्या कार्यालयावर मोठ्या प्रमाणावर खर्च केला जातो परंतु प्रत्यक्ष जळगाव जिल्ह्याचा जिल्हाधिकारी पाहिलं कार्यालय पाहिलं तर पावसानं घडत आहे